Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज आपण बघणार आहोत मस्तपैकी झटपट डोसा कसा बनवायचा. अगदी घरच्या साहित्यातून आपण हा डोसा बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बघू शकता बारीक आहे रवा, जाडाही वापरू शकता. दही घेतलेलं आहे अर्धी वाटी. हा डोसा अगदी झटपट बनवता येतो, सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय उत्तम आहे. हे सर्व आता आपण मिक्स करून घेणार आहोत आणि मग आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत, ज्यामुळे हे चांगलं एकजीव होईल. तुम्हाला जर कधी डोसा खावासा वाटला तर तुम्ही अशा पद्धतीने तो करून खाऊ शकता. इतका हा डोसा पटकन होतो. हे आता आपण मिक्सरच्या भांड्यात ओतून घेणार आहोत आणि याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत आणि मग आपण हे मिक्सरला 1-2 मिनिट आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथं एक पेला पाणी घातलेलं आहे आणि अजून एक पेला मला याच्यामध्ये पाणी घालावे लागणार आहे. लागलं तर अजून पाणी याच्यामध्ये आपण घालणार आहोत, कारण आपल्याला जसं डोशाचं बॅटर लागतं त्या पद्धतीचं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. मिश्रण मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी अजून एक पेला पाणी घातलं होतं. मग साधारण आपल्याला 3 पेले पाणी याच्यासाठी लागलं आणि हे मिश्रण आता अगदी बरोबर झालेलं आहे. हे मिश्रण आता मी अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण डोसे करून घेणार आहोत. अर्धा तास झालेला आहे आणि आता याच्यामध्ये मी मीठ घालून घेणार आहे चवीनुसार आणि आता आपण लगेचच डोसे करायला घेणार आहोत. त्यासाठी मी फ्राय पॅन तापवलेला आहे. फ्राय पॅन मी छान तापवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी मिठाचं पाणी शिंपडणार आहे, कारण माझा जो फ्राय पॅन आहे तो नॉनस्टिक नाही, त्यामुळे तसं करावं लागणार आहे, कारण डोसा खाली चिकटू नये म्हणून. फ्राय पॅन छान तापलेला आहे, याच्यावरती मिठाचं पाणी घालून घेऊया आणि छान पसरून घेऊया. यानंतर मी त्याला ब्रशनी तेल लावून घेणार आहे.
अशा पद्धतीने मी तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यावरती मी बॅटर घालून घेणार आहे आणि छान डोसा करून घेणार आहे. एक पळीच मी इथं बॅटर घातलेलं आहे. अतिशय झटपट होणारा हा डोसा आहे. याच्याबरोबर खाण्यासाठी मी इथं खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि पंढरपुरी डाळे असे मी वाटून छान चटणी तयार केलेली आहे. झाकण ठेवूया आणि अगदी 5 मिनिटातच हा डोसा लगेच तयार होतो. बघू शकता, मस्त एक डोसा तयार झालेला आहे. आणि आता अशाच पद्धतीने मी दुसराही डोसा तयार करून घेते. या डोशाबरोबर खाण्यासाठी तुम्ही बटाट्याची भाजीही करू शकता, आपापल्या आवडीनुसार. पण अगदीच घाई असेल तर अशा पद्धतीने डोसा आणि चटणी नाश्त्यासाठी अगदी पोटभरीचा होतो. मंडळी, जर तुम्हाला हा डोसा अगदी कुरकुरीत करायचा असेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचं प्रमाण थोडं कमी करून रवा जो आहे त्याचं प्रमाण थोडं वाढवा, यामुळे तो अगदी छान कुरकुरीत होईल. पण अशा पद्धतीने सुद्धा हा डोसा खूप छान लागतो. मंडळी, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनेलला सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मंडळी, मस्त खात रहा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.